नमस्कार. जवळपास एक महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात एका गोष्टीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. म्हणजे सामान्य जनतेपासून तर विविध पक्षातील नेत्यांचे सुद्धा या गोष्टीकडे लक्ष लागून आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परत एकत्र येणार, ठाकरे कुटुंब परत एकत्र दिसणार, या बाबतीत भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसतीये आणि त्याच संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकत्र जाण्यास त्यांनी काही वक्तव्य केलं होतं. राज ठाकरे त्यावेळेस म्हणाले होते, कुठल्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी ह्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडण आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात मला काही फार मोठी गोष्ट वाटत नाही किंवा कठीण गोष्ट वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा फक्त माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या काही स्वार्थाचा पण नाही. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर पाहणं गरजेचं आहे. आता या वक्तव्यानंतर लगेचच 2 ते 3 तासाच्या आत उद्धव ठाकरे यांनी या गोष्टीला प्रतिसाद दिला होता, सकारात्मक प्रतिसाद दिला होता. अर्थातच टाळी दोन्ही हाताने वाजली होती. उद्धव ठाकरे नंतर 2 ते 3 तासामध्ये म्हणाले होते, माझं तर मत असं आहे की मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडण, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे हे तुम्हाला कळेलच. किरकोळ भांडण बाजूला ठेवायला उद्धव ठाकरे म्हणाले होते की किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. मी सुद्धा सर्व मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आव्हान करतो. परंतु माझी एक अट आहे. आम्ही जेव्हा सांगत होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान, आम्ही जेव्हा सांगत होतो की महाराष्ट्रातून गुजरातमध्ये सर्व उद्योग, सर्व बिझनेस नेत आहेत, तेव्हा जर विरोध केला असता तर ते सरकार तिथे बसलं नसतं. आज तिथे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार असतं, आपण केंद्रात तिथे बसवलं असतं व तसेच राज्यात सुद्धा आपल्या हिताचा विचार करणारं सरकार असतं. त्याच वेळेला काळे कारभार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा आणि नंतर परत तडजोड करायची असं नाही. महाराष्ट्राचं हित मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाही. ह्या वाक्याचा संदर्भ वेगळा लागतो. पुढे ते म्हणाले, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचा आदर स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. आता यानंतर भरपूर गोष्टी घडल्या. जवळपास एक महिना होत आलेला आहे. भरपूर चर्चा झाली, परंतु गाठीभेटी काही झालेल्या नाहीये. भरपूर सकारात्मक गोष्टी सुद्धा घडल्या, काही नकारात्मक गोष्टी सुद्धा घडल्या, वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्या. सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली, भरपूर जणांच्या प्रतिक्रिया देखील आल्या, परंतु गाठीभेटी काही झालेल्या नाहीये. आता 2 दिवसापूर्वी संजय राऊत यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली होती. संजय राऊत म्हणाले होते, मी वारंवार सांगितलं आहे की उद्धव ठाकरे साहेबांकडून या सगळ्या प्रक्रियेला नक्कीच मान्यता आहे, सकारात्मक अशी भूमिका आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जरी भावना असेल तर हा प्रयोग एकदा नक्कीच करून पाहायला हरकत नाही, अशी माननीय उद्धव साहेबांसह आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून युतीसाठी सकारात्मक प्रतिसाद आहे असं स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. आता आपण जर कधी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या बाजूने जर बघितलं तर संदीप देशपांडे यांचं वक्तव्य समोर आलं होतं. काही दिवसापूर्वीच त्यांनी वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते, जर शिवसेनेला वाटत असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करावी तर तसा ठोस प्रस्ताव पाठवावा, राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील. आगामी पालिकेच्या निवडणुका अत्यंत जवळ आलेल्या आहे. 2 ते 3 महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या युतीच्या चर्चा होताना सध्या राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यावेळेस सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती की मनसे आणि भाजप एकत्र युती करणार आहे, अशी भरपूर चर्चा रंगली आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकदा नाही तर दोनदा ही भेट घेतली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतली होती त्यांच्या निवासस्थानी जाऊन. त्यावेळेस उदय सामंत हे देखील उपस्थित होते. भरपूर चर्चा रंगली होती त्यावेळेस सुद्धा की युती होणार. त्यावेळेस वेगवेगळे गोष्टी सांगण्यात आल्या, वेगवेगळी कारणे, एक प्रकारे कारणे सांगण्यात आले की ही भेट सामान्य भेट होती, सदिच्छ भेट होती, वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या, परंतु जनता भोळी नाहीये, भरपूर चर्चा त्यावेळेस रंगली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर उदय सामंत यांनी 2 ते 3 वेळेस राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. त्यामुळे या बाबतीत भरपूर चर्चा रंगली होती आणि आता परत एकदा ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा होतीये. दोघांकडूनही सकारात्मक प्रतिसाद येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि लवकरच ही युती होणार अशी सध्या राज्यामध्ये चर्चा रंगती. आता याबाबत आदित्य ठाकरे यांनी सुद्धा याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, जेव्हा त्यांच्याकडून चर्चा सुरू झाली तेव्हाच आमच्याकडून सुद्धा प्रतिसाद आम्ही दिला. आता मनसेच्या वरिष्ठांकडून कुणीतरी पुढे यावं, महाराष्ट्राच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी कुणी जर एकत्र येत असेल तर आम्ही स्वागत करू. तर राज्यामध्ये भरपूर चर्चा होतीये, युतीबाबत भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसते, कारण आगामी निवडणुका, पालिकेच्या निवडणुका 2 ते 3 महिन्यावर आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.